नमस्कार मित्रांनो, मी Mayur Kamble आजच्या Vlog तुमचं स्वागत करतोय. तर व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला अंदाज आला असेल आपण कुठे आलो आहे, बरोबर. तर आज आहे बावीस जानेवारी, माघी गणपतीचा पहिला दिवस आणि आज आपण आलेलो आहे कोपरखैरणेला. कोपरखैरण्यामध्ये महागणपती आगमन झालेलं आहे माघी गणपतीचं. तर आता आपण कोपरखैरणे स्टेशन समोरच आहे. कोपरखैरणे स्टेशनच्या समोर जाऊया. सेक्टर सहा, सेक्टर सातमध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण जाऊया गुलाबसन डेअरीमध्ये. गुलाबसन डेअरीजवळून सेक्टर पंधरा आणि सेक्टर एकोणीस एला गणपती बाप्पांचं विराजमान झालेलं आहे. तर आता तुमचा जास्त टाईम घेत नाही मी, आता आपण जाऊया गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आपण स्टेशनपासून समोर चालत चाललो आहे टुवर्ड्स सेक्टर सहा आणि आज आपल्यासोबत आहे सुमित, याला तुम्ही ओळखतच असाल, मागच्या काही व्हिडिओमध्ये आपल्यासोबतच होता आणि गणपती आगमनासो गणपती आगमनाला पण आपल्यासोबतच होता सुमित. सुमित, तू तू काय सांगशील Maghi Ganpati Maghi Ganpati पहिल्यांदाच आला असशील ना तू?
हो, ऍक्च्युली मी प्रॉपर नागपूरचा आहे आणि माझ्या आमच्या नागपूरला ही प्रथा नाही आहे माघी गणपतीची.
बरोबर.
तर माझ्यासाठी ही खूप खूप उत्सुकता आहे माझ्या मनामध्ये.
हां, तर मित्रांनो, कोपरखैरणे स्टेशनपासून आपण निघालो Koparkhairane Cha Shree गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, जो आहे सेक्टर सातला. पण सकाळची पहिली पूजा आपली बाकी होती, त्यामुळे रेकॉर्डिंग काही करता आले नाही आपल्याला. आणि आत्ता आपण चाललेलो आहे सेक्टर सहाला वन साईड मित्रमंडळाचा गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. आता आपल्या समोरच गणपती बाप्पाचा मंडप आहे, तुम्हाला मंडप दाखवतो. तर जाऊया आणि बाप्पाचे दर्शन घेऊया.
तू बोल सर, माझ्या घरी प्रॉब्लेम आहे, मला नका विचारू तुम्ही, मला भरून द्या बिल.
तो देईल, तो करील.
तर मित्रांनो, कोपरखैरणे स्टेशनपासून आपण आधी गेलो Koparkhairane Cha Shree गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, जो आहे सेक्टर सातला. पण तिकडे पूजा बाकी असल्यामुळे आपल्याला काही रेकॉर्डिंग करता आली नाही. त्याच्यानंतर आपण आलो सेक्टर सहाला वन साईड ग्रुपचा विघ्नहर्ता. आत्ताच आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि नुकतीच इकडे देखील पूजा सुरू झाली आहे. तुम्ही बघू शकता, आपण वन साईड विघ्नहर्ताच्या वन साईड ग्रुपच्या वन साईड ग्रुपचा विघ्नहर्ता गणपती बाप्पाच्या मंडपाच्या मागेच आहे. गणपती बाप्पाचे दर्शन झाले आणि गणपती बाप्पाची ही मूर्ती krunal Dada पाटील यांनी घडवलेली आहे. तर आता आपण जाऊया पुढे सेक्टर पंधराला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी.
मित्रांनो, आपण सेक्टर सहाला गेलो, वन साईड ग्रुपचा विघ्नहर्त्याचे दर्शन घेतले. त्याच्यानंतर आपण पुन्हा आलो सेक्टर सातला कोपरखैरण्याच्या श्रीचे दर्शन घेण्यासाठी. पण इथं आता पुन्हा एकदा आल्यावर आपल्याला कळले अजून पूजा सुरू झाली नाही, पण दर्शन सुरू होते, त्यामुळे आतमध्ये गेलो, गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. तर मित्रांनो, आपण गेलो सेक्टर सहाला वन साईड ग्रुपचा विघ्नहर्त्याचे दर्शन घेतले.
गणेशाने
त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण गेलो सेक्टर सातला कोपरखैरण्याच्या श्रीचे दर्शन घेतले. तिकडे पूजा बाकी होती, त्यामुळे आपल्याला गणपती गणपती बाप्पाचा चेहरा बघता आला नाही, पण काय हरकत नाही, दर्शन सुरू होते. तर आता आपण चाललेलो आहे गुलाबसन्स डेअरीजवळ, जिकडे सेक्टर पंधराचा Koparkhairane Cha Morya विराजमान झालेला आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया सेक्टर एकोणीसला, सेक्टर एकोणीस ए, जिकडे केसरी प्रतिष्ठानचा गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे. तर आता आपण भेटूया गुलाबसन्स डेअरीजवळ.
कोपरखैरणे नगरी अक्षरशः गणेशमय झालेली आहे.
बरोबर. मित्रांनो, समोर आहे सेक्टर सहा, सेक्टर सात, जिकडे वन साइड ग्रुपचा विघ्नहर्ता विराजमान झाला आहे. आणि समोरच आहे गुलाबसन्स डेअरी, जिकडून सेक्टर पंधरा, सेक्टर सोळा, सेक्टर सतरा, सेक्टर अठरा सुरू होतात. आता आतमध्ये जाऊया, गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सेक्टर पंधराला कोपरखैरण्याच्या मोरयाच्या दर्शनासाठी आणि आपण आता मंडपामध्येच आहे. गणपती बाप्पा आपल्या समोरच आहे. गणपती बाप्पाचे एवढी विशाल रूप बघून एकदम भारी वाटलं, मन भरून गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. आणि तुम्हाला गणपती बाप्पाचा मुखदर्शन दाखवतो, गणपती बाप्पाची मूर्ती दाखवतो.
तर मित्रांनो, आत्ताच आपण कोपरखैरण्याच्या मोरयाचे दर्शन घेतले, जो गणपती बाप्पा बसतो सेक्टर पंधराला. आणि आपल्याला आत्ता दादांकडून कळाले की कोपरखैरण्याचा मोरया सात दिवसांचा असतो. आणि गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही पाहिलीच असेल किती विशाल होती, सुंदर सुबक गणपती बाप्पाची मूर्ती. आणि कोपरखैरण्याचा मोरया ही गणपती बाप्पाची मूर्ती आलेली आहे घनसोलीच्या गणपती शाळेमधून आलेली आहे. सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती. आता आपण तीन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले, ते म्हणजे वन साइड ग्रुपचा विघ्नहर्ता, Koparkhairane Cha Shree आणि Koparkhairane Cha Morya. आता आपण चाललेलो आहे सेक्टर एकोणीस एला केसरी प्रतिष्ठानच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, सेक्टर पंधराला कोपरखैरण्याच्या मोरयाचे दर्शन घेतले आपण. त्याच्यानंतर आपण थोडं पुढे आलो गार्डनजवळ, जिकडे कोपरखैरण्याचा मागे मयुरेश्वर विराजमान झाला आहे आणि या मंडळाला सोळा वर्ष पूर्ण झाले आणि हा गणपती बाप्पा सात दिवसांसाठी विराजमान होतो. आता आपल्या समोरच मंडप आहे, आतमध्ये जाऊया आणि मयुरेश्वर गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया.
मयूर, कुठे चाललोय आपण?
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे सेक्टर एकोणीस एला केसरी प्रतिष्ठानच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. हा मंडळाची स्थापना दोन हजार तेवीसला झालेली आहे. तर आता आपण बरोबर मंडपाच्या जवळच आहे, जाऊया आणि गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे केसरी प्रतिष्ठानच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. आता आपल्या मागे मंडप आहे गणपती बाप्पाचा आणि या मूर्तीची विशेष म्हणजे मित्रांनो, ही मूर्ती घडवलेली आहे Arun Datte Dada यांनी. आता आपण बरोबर मंडपाच्या मागेच आहे, आतमध्ये जाऊया आणि गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया.
थांब आता मी.
तर मित्रांनो, आत्ताच आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. केसरी प्रतिष्ठानचा गणपती बाप्पा जो विराजमान झालेला आहे सेक्टर एकोणीस एला. आणि एकंदरीत व्हिडिओचा शेवट करायची वेळ आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोपरखैरण्यातील Maghi Ganpati गणपतींचे दर्शन घेतले. त्याच्यामध्ये आपण गेलो सेक्टर सहाला, सेक्टर सातला, सेक्टर पंधरा आणि आता शेवटी आलो आपण सेक्टर एकोणीस एला केसरी प्रतिष्ठानच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा आहे मैदान, रांजणदेवी माता मैदान, सेक्टर एकोणीस ए. या मैदानामध्ये केसरी प्रतिष्ठानचा गणपती बाप्पा विराजमान होतो.